विक्रमगडमध्ये पाचमाड या गावाजवळ आपण आलेलो आहोत. छानशी अशी भातशेती पसरलेली आहे. इकडे एका घरात आपण जाणार आहोत, तिथे आपण जेवण करणार आहोत. तर बघूया जेवण कसं होतंय. आपण अंकुशच्या बहिणीच्या घरी आता जाणार आहोत आणि आपल्याला रस्त्याला जाताना भातशेतीही दिसेल. भात शेतीच्या मधोमध त्यांचं घर आहे, ते पण आपण बघूया व्हिडिओमध्ये. तर त्या घराजवळ जाताना आपल्याला वाटेत असा एक छोटासा ओढा लागलाय, तो आपल्याला क्रॉस करायचा आहे. आता नम्रता सोनवणे तो ओढा क्रॉस करतायत.
मी तो ओढा क्रॉस करायच्या आधी इथे खूप सारे मासे आहेत, मासे दिसत आहेत मला, एक खूप छान मासे आहेत, क्लिअर एकदम पाणी. ते बघा माशाने उडी मारली.
ओढा क्रॉस करूयात. नम्रता गेलेली आहे पुढे. छोटे छोटे आणि मोठे मोठे असे दोन्ही प्रकारचे मासे आहेत तिथे पाण्या या ओढ्यामध्ये. ओढा क्रॉस झालेला आहे आपला.
आणि हाच तर रस्ता अंकुशच्या बहिणीकडे घरी जाण्याचा, आम्ही आता तिथनंच चाललोय.
हा असा मस्त भात शेतीवरचा हा बांध आहे आणि या बांधाच्या दुतर्फा भात शेती लावलेली आहे सुंदर.
पावसाळा आता हळूहळू कमी होत चाललाय आणि इथे भात शेती लावली आहे, तर भात भाताच्या लोंब्या इथे आलेल्या दिसत आहेत. दसरा दिवाळीमध्ये हे भाताचे पीक निघेल आणि त्याचं सेलिब्रेशन म्हणून इथे दिवाळी आणि दसरा साजरा केला जातो.
मागे काही वर्षांपूर्वी आम्ही जव्हारला आलो होतो. ती देखील व्हिडिओची सिरीज आपल्या चॅनलवरती आहे. सेम तसंच काहीसा निसर्ग ह्या विक्रमगड भागात आहे.
वाघे कुटुंबियांच्या घरी आपण आलेलो आहोत आणि इथे बघा त्यांनी कढीपत्त्याचं झाड लावलंय, त्याचबरोबर बरीच झाडे लावली आहेत. म्हणजे कुठे मार्केटला वेगळीकडे जायलाच नको, परसामध्येच त्यांनी खूप सारी अशी झाडे लावलेली आहेत.
बरीचशी झाडं वाघे कुटुंबियांनी त्यांच्या परसामध्ये लावलेत. त्यातलं मला आवडलेलं झाड ते म्हणजे हे सीताफळाचं झाड.
ही भाजी तुम्ही ओळखली का? प्रत्येक कोकणकराच्या ताटामध्ये आंबाडीची ही भाजी असते. अतिशय रुचकर आणि चविष्ट लागते.
नुकतेच आम्ही इथे फ्रेश झालो, जिथे आपण भाजी दिली त्या घरी, तिथून आता पुन्हा चाललो आहे. आता जर आपण फिरून येऊया, त्यानंतर पुन्हा आपण इथे येणार आहोत जेवण करायला.
आज आम्ही विक्रमगडपासून अकरा किलोमीटर पाचमाड येथे आलेलो आहेत. हिरण टेम्पल गणपती बाप्पाचं भव्य असे मंदिर आहे.
अतिशय सुंदर आणि रंगीबेरंगी मंदिर इथे बांधण्यात आलंय आणि आजूबाजूचा परिसर देखील सुंदर आहे. इथे मासे ठेवलेले आहेत, ससे आहेत, आजूबाजूला ओढा आहे. संपूर्ण निसर्गामध्ये हे मंदिर वसलेलं आहे.
इकडे एक चमत्कार झालेला आहे, शुभम सांगेल तुम्हाला.
नारळाच्या झाडाला पपई आलेले आहेत, कलम केलेले.
कलम केलेला म्हणजे कलम केलेलं म्हणजे मग कुठल्याही झाड कुठलं.
जेवणाला सुरुवात झालेली आहे. या दादांच्या घरी आपण आलेलो आहोत आणि जेवणामध्ये आहे ते चिकन, वरण भात, कांदा, लिंबू.
या जेवायला.
शुभम शाकाहारी आहे, त्याच्यामुळे तो खातो शेवभाजी आणि आम्ही ते चिकन खाऊन मस्त धमाल करणार आहोत आता. कसं काय बनलं जेवण?
विचारलं यांना आणि आवाज तिकडून आलेला आहे.
खूप छान त्यांनी घरगुती पद्धतीचं चिकन बनवलेलं आहे आणि वरण भात बनवलेला आहे.
जेवण झाल्यानंतर आंबाडीची भाजी तोडणं हे शास्त्र असतं.
आणि ते सर्वत्र तोडत आहेत, सगळेजण तोडत आहेत.
मी कधी खाल्लेली नाहीये, पहिल्यांदा भाजी तोडते आणि पहिल्यांदा भाजी खाणार आहे, नम्रता बनवणार आहे.
तिकडे नाना पण तोडतायत भाजी. आता आम्ही आलो तिथनं तोच मार्केट असेल ना तुम्हाला?
नळाखाली चप्पल धुवायला घेतले, कारण की आम्ही आता चिखलातून आलोय. शेती, बांध, ओढे असं पार करत करत आणि आता निघ आणि भाजी तोडून आंबाडीची.
आणि भाजी तोडून. आम्ही दुसऱ्यांदा जव्हारला येतोय. याच्या अगोदर पण आम्ही जव्हारला आलो होतो आणि आजूबाजूचा परिसर आणि बरेचसे पॉईंट आम्ही इथे कव्हर केलेले आहेत. त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा.